Audio Jungle.
नमस्कार, लोकआत्मा न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे अंबड येथून. अतिक्रमण कायम, काम सुरू, आमरण उपोषणाची घोषणा. अंबड शहरातील आंबेडकर नगर येथील अतिक्रमण हटवण्याऐवजी नगर परिषदकडून थेट पेवर ब्लॉकचे काम सुरू करण्यात आले आहे. त्यामुळे रस्त्यालगत झालेल्या अतिक्रमणावर संतप्त प्रतिक्रिया देत जालना जिल्हा माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचे जिल्हा उपाध्यक्ष बाबासाहेब हरिभाऊ खरात यांनी दहा जून दोन हजार पंचवीस रोजी बुद्ध विहार, आंबेडकर नगर येथे आमरण उपोषण पुकारले आहे. श्री खरात यांनी तीस मे रोजी नगर परिषद अंबडला दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, आंबेडकर नगर भागात रस्त्यालगत झालेल्या अतिक्रमणामुळे नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत झाले आहे. आपत्कालीन परिस्थितीत रुग्णवाहिका आणि डिलिव्हरीसाठी वाहन गल्लीत प्रवेश करू शकत नाही. त्यामुळे आधी अतिक्रमण हटवा, नंतर पेवर ब्लॉकचे काम सुरू करा. तसे त्यांनी नमूद केले की याबाबत यापूर्वी लेखी तक्रारी सादर केल्या आहेत, मात्र प्रशासनाने सातत्याने दुर्लक्ष केले आहे. मात्र लोकशाही मार्गाने आंदोलनाशिवाय पर्याय उरला नाही. मी एक अपंग असून उपोषणादरम्यान माझ्या आरोग्यास काही हानी झाल्यास त्यास जबाबदार अंबड नगर परिषद व संबंधित अधिकारी असतील, असा थेट इशाराही त्यांनी निवेदनातून दिला आहे. स्थानिक नागरिकांनाही प्रशासनाच्या निष्क्रिय भूमिकेवर तीव्र नाराजगी व्यक्त करीत उपोषणाला पाठिंबा दर्शवला आहे. त्यांची प्रमुख मागणी, अतिक्रमण तात्काळ हटवण्यात यावे, विकास काम सुरू करण्याआधी रस्ता मोकळा करावा, नागरिकांच्या तक्रारी गांभीर्याने घ्याव्यात. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे सामान्य जनतेचा संयम सुटत आहे. जर वेळेत अतिक्रमण हटवण्यात आले नाही तर हे आंदोलन अंबड मध्ये अधिक व्यापक धारण करू शकते. अंबड नगर परिषद यावर कोणती भूमिका घेते याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. अशाच नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी लोकआत्मा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. लोकआत्मा न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, अंबड.